भीमाच्या पायवाटेची जराशी धूळ मी आहे. नदी नाले ओढ्यातले झुळझुळ मी आहे. लव्हे लवचिक होऊनी लव्हाळा जरी वामन मला छळती तयासाठी उद्याचा सूड मी आहे. हे लढाई ज्ञानाची तो हरलाच नाही, हे लढाई ज्ञानाची तो हरलाच नाही. अर माघारी कधी सरलाच नाही, अर माघारी कधी सरलाच नाही. रूढी कापायची थरथर, रूढी कापायची थरथर, असा होता तो बाजीगर माझा भीमराव आंबेडकर. असा होता तो बाजीगर माझा भीमराव आंबेडकर. हे वाट आम्हाला बुधाची दावली, बोधिवृक्षाची दिली सावली. हे वाट आम्हाला बुधाची दावली, बोधिवृक्षाची दिली सावली. भीमाची कीर्ती मनाला भावली, भीमाची कीर्ती मनाला भावली. काळजात आम्ही ती कोरून ठेवली, काळजात आम्ही ती कोरून ठेवली. गोऱ्या लोकात आरत्या गोऱ्या लोकात विदेशात केली कमाल खरोखर. गोऱ्या लोकात त्या अर गोऱ्या लोकात त्या विदेशात केली कमाल खरोखर. असा होता तो बाजीगर माझा भीमराव आंबेडकर. असा होता तो बाजीगर माझा भीमराव आंबेडकर. बहुजनाचं आणलंय राज, फुलवलाय हा सारा समाज. बहुजनाचं आणलंय राज, फुलवलाय हा सारा समाज. रुबाब पा आमचा बघून, हे रुबाब आमचा बघून आज मनुवाद्याला वाटते लाज. हे रुबाब आमचा बघून आज मनुवाद्याला वाटते लाज.
एकटाच लढला तो कधी ना पडला, एकटाच लढला तो कधी ना पडला. होता फौलादी जिगर, होता फौलादी जिगर, असा होता तो बाजीगर माझा भीमराव आंबेडकर. असा होता तो बाजीगर माझा भीमराव आंबेडकर. भटकत होतो गदारोदारी, एक समाज आज नर नारी. भटकत होतो दारोदारी, एक समाज आज नर नारी. असं कार्य केले भीमान भारी, असं कार्य केले भीमान भारी. बदलून टाकली या जिंदगी सारी, बदलून टाकली या जिंदगी सारी. अश्विन गाऊन असा जाऊया, अश्विन गाऊन असा जाऊया. छावून छाप ठेवतो या दिलावर, छावून छाप ठेवतो या दिलावर. असा होता तो बाजीगर माझा भीमराव आंबेडकर. असा होता तो बाजीगर माझा भीमराव आंबेडकर. हे लढाई ज्ञानाची तो हरलाच नाही, हे लढाई ज्ञानाची तो हरलाच नाही. अरे माघारी कधी सरलाच नाही. रूढी कापायची थरथर, रूढी कापायची थरथर. असा होता तो बाजीगर माझा भीमराव आंबेडकर. असा होता तो बाजीगर माझा भीमराव आंबेडकर. असा होता तो बाजीगर माझा भीमराव आंबेडकर. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.